आज आपल्या नगर परिषदेच्या निवडणुकीचा सांगता सभेचा दिवस होता. मग शिर्डी, राहता, श्रीरामपूर, राहुरी, संगमनेर या ठिकाणी ज्या सभा उद्याचं मतदान होणार आहे, या जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी महायुतीचे उमेदवार निवडून येतील आणि महायुतीला मताधिक्य मिळेल अशा प्रकारचा विश्वास मला आहे. उद्याच्या मतदानातून ते मतदार बंधू भगिनी ते त्याच्यावर शिक्कामोर्तब करणार आहे. असं एक स्वाधीन डॉक्टर स्वाधीन गाडेकर एक उन्मोजक आणि अतिशय उच्च असे व्यक्तिमत्व आहे. राहता शहराच्या सर्वांगीण विकासाकरता निश्चितपणे डॉक्टर गाडेकर आणि त्यांची सर्व जी टीम आहे हे चांगलं काम करतील असा विश्वास मला या निमित्तानं राहतेकरांना मला द्यायचा आहे. आता जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे. आमचे लाडके बहिणी आहेत, युवक आहेत, आमचे लाडके भाऊ आहेत. आपण जर पाहिला आता प्रतिसाद जो मिळाला आहे पदयात्रेला, रॅलीला, राहताबरोबर तुम्ही शिर्डीची रॅली पाहायला पाहिजे होती. प्रचंड असा प्रतिसाद आहे. लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे. म्हणून म्हटलं की महायुतीला भूषण भविष्यात एवढं प्रचंड यश आपल्या या ठिकाणी मिळणार आहे.
मी गुलाल घेतला, तुम्ही गुलाल घ्या. हा ओके, येतो. गद्दारापासून सावध राहा.
राधाकृष्ण विखे पाटील यांचा, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचा.
तुम्ही माझी बाईक नाही घेतली, हा व्हिडिओ कट नाही करू शकत. टायगर अभि, टायगर अभि, टायगर अभि.